गरिबाचे पोरं चांगले शिकले पाहिजे म्हणून निलेश भाऊन चांदूर रेल्वेतनी चार कॉलेजेसची निर्मिती केली. दोन कॉलेज चालू आहे, दोन कॉलेज जेणेकरून आपण मध्ये आपल्या भागावर इथून चांदूर रेल्वे 28-26 किलोमीटर आहे. आपण अमरावती, नागपूर, हैदराबाद, पुणे कुठं आपण गरीब साधारण माणसाचे लेकरं पाठवू शकत नाही. आणि शिक्षण एवढं महागडं झालेलं आहे का त्या संस्था चालकायले काही विषय नाही आहे. ते जे फी त्याच्या मनोपल्लीनं चालते. निलेश भाऊन 2 वर्षा पहिली BSc nursing चालू केली. भाऊले म्हटलं मी, भाऊ एक आमच्या शेजारच्या गावाच्या भाऊ म्हटलं ऍडमिशन करावं लागते. म्हटलं केशव भाऊ म्हणजे तुम्हाला काय विचार लागते ऍडमिशन करावं लागते म्हणून, तुम्ही बिंदास ऍडमिशन करून टाका. म्हणून असं हे हक्काचं ठिकाण निलेश भाऊनं आपल्यासाठी प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे. त्यामध्ये निलेश भाऊ जर कोणत्या आमदार जर झाले, उद्या जर संवैधानिक पदावर गेले तर या मतदारसंघाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, अशी मी ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपवितो.
यानंतर आमचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव सन्माननीय भोजने सर यांना विनंती करतो, कृपया दोन शब्दात त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
ज्या ज्या महापुरुषांनी समाजाच्या उत्थानासाठी कार्य केलं त्या संपूर्ण महापुरुष अभिवादन करून आजच्या बहिणींना भेटण्यासाठी आलेले आपल्या या बामणगाव मतदारसंघाचे लोकप्रिय युवा तिथे नर्सिंगच्या चांगल्या ऍडमिशन्स होतील, आपल्या मुलींना एक स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी उपलब्ध होणार आहे. भगिनींनो, मी आता जास्त वेळ न घेता मी तुमच्या एक वचन घेतो की तुम्ही सगळ्या भगिनी इथं तर तुम्ही निलेश पाठीशी उभी राहणार का? हात वर करून सगळ्यांनी सांगा, तुम्ही निलेश राहणार का? यस, एवढं बोलतो आणि माझ्या मनात संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.
सर, आपण निलेश भाऊच्या लाडक्या बहिणीकडून या ठिकाणी आश्वासन घेतलेलं आहे. आता तुम्हाला विसरता येणार नाही. यानंतर आमच्या निलेश भाऊच्या सहकारी आणि वंचितच्या महिला युवा नेत्या प्राजक्ताताईंना विनंती करतो की कृपया दोन शब्द या ठिकाणी आपण दोन शब्दांत संबोधित करा.
सर्वप्रथम राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व गाडगे महाराज यांना मी विनम्र अभिवादन करते. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तमाम महापुरुषांना माझा मानाचा मुजरा. आणि लाडक्या बहीण, तुमच्या इथे आल्या म्हणून खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद. रक्षाबंधनाचा सण हा भावा बहिणीचा सण. रक्षाबंधनाचा सोहळ्याचा भावा बहिणीचं प्रेमाचं नातं, त्यांचं स्नेहाचं, रक्षणाचं नातं. भाऊ हा काहीतरी देणं म्हणतो आणि बहीणही त्याच्याकडून काय मागते तर माहित नाही. वाटते ना, बोलतही नाही. फोन केला तर ठेवूनच देईन, अरे दिसलाच नाही म्हणते मला. हा, सायलेंटवर होता गेल म्हणून देते, टाळते आपल्याला. पण आता आपल्याला आपल्या भावासोबत तरी ते नातं टिकवायचं आहे. वहिनी काय म्हणते ते तर दुर्लक्षच करू म्हणा. सगळ्याच वहिनी तशा नसतात, काही असतात काही नसतात, पण आपल्याला तर अनुभव तशाच वहिनींचा आला. पण आपला लाडका भाऊ कसा असावा मला तरी वाटते माझ्या ह्या भावासारखा, निलेश भैयासारखा असावा. नातं कसं आहे हे आता संपत चाललंय, पण या भावानी ती परंपरा, ते स्नेह, ते नातं सलग 6 वर्षापासून सुरू ठेवलंय. आजही आहे तो स्नेहाचं बंधन, प्रेमाचं नातं. वाट बघतो वर्षभर कधी माझ्या बहिणींना भेटायला वाटते ना, वाट बघतोच आपण. रक्षाबंधन, राखी पौर्णिमा म्हणतो आपण. त्या भावाचं जसं म्हणणं आहे की मी तुमच्यासाठी हजर आहे, तसं इतर भाऊ म्हणतो का? आले असतील एखादी ट्रे काही घेऊन, कपाचं सेट, काही साडी गिडी, पण हा भाऊ येऊन राहिला का नाही सलग? तो सोडा. मोठ्या प्रमाणात ज्या बहिणी आल्या ना, त्यांचं काहीतरी त्याच्यावर प्रेम आहे म्हणून आल्या. आणि त्या बहिणींचं जसं म्हणणं आहे की भाऊ, माझ्या काही अडचणी आहेत, काही मला समस्या येतात माझ्या जीवनात, दैनंदिन गरजा कुठेतरी माझं अडतं, ती काय करते, कशी करते, तिची तडजोड तिलाच माहीत असते. आपण सांगू नाही शकत. बाजूच्या बाईला सांगतो, बहिणीला सांगतो, प्रत्येकीला नाही सांगू शकत. भाऊ म्हणतो, एका बाईने मागच्या कार्यक्रमात जसं म्हटलं, माझ्या बहिणीने जसं म्हटलं की बा भाऊ, प्रत्येक गोष्ट आम्ही सर्वांना नाही सांगू शकत, एखादी हेल्पलाईन सुरू कर, मी सांगते तिथे सुरक्षेतेसाठी प्रत्येक गोष्ट उघड नाही येत बा, म्हणून तिथे मी बोलून दाखवेल एखादी. आपण रोज टीव्ही पाहून राहिलो, काय होऊन राहिलं 15 दिवसामध्ये पाहून राहिलो. ऑगस्ट महिन्यामध्ये तर मी तेच ऐकून राहिली टीव्हीवर सतत, इथे या बहिणीवर काय झालं, त्या बहिणीवर ते झालं, कुठे आहे माझी बहीण, सुरक्षित आहे माझी बहीण? वाटते ना कुठे माझी, का आपल्या बहिणींनाच त्रास होतो? आपली सुरक्षा आपल्या हातात आहे.
आपल्याला तेवढं आपलं मन, डोकं एकाग्र करून तेवढं आपल्याला लक्ष द्यायचं. कोणता व्यक्ती काय करतोय याच्याकडे आपलं लक्ष असायला हवं. कोणाच्याही काही बोलण्यात फसायचं नाही. आपण जे करू शकतो ते कोणीच करू शकत नाही, हे मान्य आहे सर्वांना. म्हणून तो भाऊ म्हणतो, जसं अर्ध्या रात्री तो आपल्यासाठी तयार असतो, 12 वाजता फोन करा, 2 वाजता फोन करा, तो तयार असतो. तसंच आपल्याला त्याच्यासाठी त्यांनी जर काही मागितलं याच्या पुढे पण तो जसा आपल्यासाठी आहे, आपणही त्याच्यासाठी आहोत. मी तर म्हणते, एवढं मोठं जिवंत उदाहरण मी सांगते. त्या भावाने म्हटलं, ते भाऊ मला असं असं काही, तो म्हणतो, बहीण मी, त्यांनी माझं सगळ्यात मोठं उदाहरण मी की त्यांनी मला अमरावती लोकसभेची वंचितची उमेदवार तिकीट जाहीर करून एवढी मोठी संधी दिली आणि इतकं मोठं स्टेज दिलं की आज मी जाते तिथे मला लोक ओळखतात आणि माझं नाव प्रचलित केली, मला पुढे काम करण्याची संधी दिली आणि ती संधी या भावाने दिली. तशीच ती तुमच्या गरजा, तुमच्या काही समस्या सोडवण्यासाठी तो भाऊ इथे आहे आणि त्या भावाला आपल्याला पुढे साथ द्यायची आहे आणि ती साथ अशीच ने पुढे पण ठेवायची. आज जसं आपण इतक्या मोठ्या प्रमाणात इथे आलेलो आहे, तसंच पुढे पण राहू आणि आपल्या भावाला पुढे न्यायची. आपण आपल्यात ताकद आहे, कोणात ताकद नाही तेवढी, जेवढी आपल्यात ताकद आहे तेवढे आपल्या अजून कोणात ताकद नाही. आणि ही भाची त्यांच्यासाठी तळमळ त्याची सुरूच आहे आणि त्याची तळमळ सुरूच राहणार आहे. पण त्याच्याकडे आता राजकीय एक संविधान पद नाही आहे आणि आपल्याला ते पद त्याला मिळवून द्यायचं आहे. संविधानिक पद त्याला मिळवून आपल्याला त्याला विधानसभेत पाठवायचं आहे आणि त्या विधानसभेत पाठवण्यासाठी आपली हातभार लागणार आहे, आपल्या गरज लागणार आहे त्याला. आणि तीच जसे आपण आज आहोत इथे उपस्थित, तसेच पुढे त्यांनी जेव्हा देणं म्हणतं तेव्हा आपलंही देणं करतं की आपण आपल्या भावाला देऊ. आहे ना सर्वांची तयारी? चला मग सगळ्यांनी हात वर करून एवढंच म्हणूया, भाऊ निलेश भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. म्हणू चला, दोन्ही हात वर करून म्हणू, निलेश भैया तुम आगे बढ़ो, निलेश भैया तुम आगे बढ़ो, निलेश भैया तुम आगे बढ़ो, निलेश भैया अब की बार निलेश भैया आमदार. एक वेळा ते आपण म्हणू, निलेश भैया तुम आगे बढ़ो, अब की बार निलेश भैया आमदार, अब की बार आमदार. बस एवढंच बोलते, थांबते आणि तुमची रजा घेते. जय.
जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
हॅलो. निलेश भाऊ विश्वकर्मा यांचं स्वागत सोळंकीताई व त्यांची टीम करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आजचे कार्यक्रमासाठी आलेली, कार्यक्रम शब्द चुकला माझा, आजचे उत्सवासाठी आलेली सर्व ताई, माझी सर्व बहिणी आणि जर एका शब्दात म्हटलं तर माझी नंदा, माझ्या विनम्र अभिवादन. माझ्या लहान मोठे बाळांना माझ्या भरपूर, सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप शुभेच्छा. आज आपण रक्षाबंधनासाठी इथे उपस्थित आहे. रक्षाबंधन सोहळ्याची खास गोष्ट काय असते? तुमच्याच सारखा आम्ही पण या दिवसाची वाट वर्षभर पाहतो, कारण असं आहे की हातावर रक्षासूत्र म्हणजे राखी बांधता आणि त्यांच्या सुख समृद्धीसाठी, त्यांच्या साठी प्रार्थना करता. आमच्यासाठी खूप अनमोल आहे. हा दिवशी तुम्ही तुमचे भावाला ओवाळून, त्यांच्या हातावर राखी बांधून त्यांच्याबद्दल जे प्रेम व्यक्त करता, तो निश्चल आणि निस्वार्थ प्रेम हा रक्षाबंधन सोहळ्याचा स्तंभ आहे. हा सोहळा बहीण भावाचे प्रेमाचा वाहणारा झरा आहे, बहीण भावाचे स्नेहाचा उत्सव आहे आणि विश्वासाला सण आहे. रक्षा म्हणजे रक्षण आणि बंधन म्हणजे धागा. तर रक्षणाचा बांधलेला धागा म्हणजे रक्षाबंधन. आणि या दिवशी काहीतरी दिल्या जातात. काय दिल्या जातात? या दिवशी भावाकडून बहिणीला तिची रक्षणाचे वचन दिल्या जातात. आणि रक्षाबंधन म्हणजे भावाने घेतलेली बहिणीची रक्षणाची आणि तिची मदतीची जबाबदारी असते. आणि आम्हाला खूप मान वाटते की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे तुमचे भाऊ तुमच्यासाठी काहीतरी करण्याची इच्छा पूर्ण करू शकते आणि प्रत्येक गरजेच्या वेळी मदतीसाठी तयार असतात. क्षमतेनुसार जे काही करता येतात ते बहिणीसाठी आणि समाजासाठी करतात. त्यांच्या प्रयत्नामुळे आपल्या परिसरात दोन मोठे कॉलेज चांदूर रेल्वे येथे सुरू झाले आहे. मोठे कॉलेजेस, महाविद्यालय म्हणजे दोन व्यावसायिक महाविद्यालय. ते महाविद्यालय जे हा परिसरात उपलब्ध नव्हते आणि आपले मूल आणि मुलींसाठी बाहेरगावी जाऊन ते अभ्यास करणे शक्य नव्हता, ते चांदूर रेल्वे येथे सुरू झाले आहे आणि नांदगाव येथे पण नवीन महाविद्यालय सुरू करण्याची तयारी सुरू आहे. सोबतच एक मोठे हॉस्पिटलचे काम पण सुरू आहे आणि पुढील वर्षात देवदूत फाउंडेशन याच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम पण सुरू केले जाणार. आणि तुमची सर्वांची आशीर्वादामुळे तुमचे लाडके आणि सर्वांच्या अगर सर्वांची इच्छा असली तर अजूनही मोठे मोठे प्रयत्न फायदेशीर आणि आपण दरवर्षी हा रक्षाबंधन सोहळा करतो आणि दरवर्षी आम्हाला आशीर्वाद देणारी बहिणीचा प्रेम असंच वाढत आहे, याचा मला खूप आनंद आहे. आणि हेच विनंती करते सर्व बहिणींना, सर्व नंदांना की जे पवित्र भावनेने आपण हा सोहळा, तोच पवित्र भावनेने आपण हा बहीण भावाचे नाता घट्ट करावी. आम्हाला फक्त आणि येणाऱ्या काळात पण आम्हाला हे लाभो हेच अपेक्षा करते आणि हे कामना करते. सर्वांचा खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणीच्या भावनिक या ठिकाणी आपल्याला घालून गेल्या. आपण त्यांचा या ठिकाणी त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे. तशाच निलेश भाऊची लाडकी बहीण सन्माननीय प्राजक्ताताई या ठिकाणी खरोखर आपल्याला भावनिक साथ घालून गेलेली आहे. आपण खरोखर या ठिकाणी आपण दरवर्षीप्रमाणे काळजी घेतो, त्याचप्रमाणे आपणही निलेश भाऊची काही ना काही या ठिकाणी काळजी घेतली. असाच हा कार्यक्रम चालू राहो आणि या विभागाचा सर्वांगीण जर विकास या ठिकाणी करायचा असेल तर निलेश या ठिकाणी आपल्याला आमदार करायचा आणि आपण ते निश्चितपणे काम या ठिकाणी करणार आहात. तेव्हा या ठिकाणी निलेश भाऊंना विनंती आहे की आपण आपल्या लाडक्या बहिणीसोबत या ठिकाणी हितगुज करावं.
खाली बसून, खाली बसून. कशा आहेत सर्व? सर्वांच्या डोक्यात जवायचं टेन्शन दिसून राहिलं. जवायचं टेन्शन आहे काय? त्या वर्षभर जवायसाठी एवढी मेहनत करता, जवाई अजूनही फोन करून सांगते तुमची बहीण चांगली. हा, वर्षभर जवायला जायचं तरी वर्ष जावई ना खुश आपला. भावासाठी 1 तास 2 तास काढलं पाहिजे की नाही? मी आलो बहिणीला भेटायला, बहिणीचे एवढं टेन्शनच टेन्शन. हा, बहिणीचा हक्काचा सण आहे रक्षाबंधन, बरोबर? आणि तीच जर अशी उदास नाराज काय कामाचं? बहीण हसली पाहिजे की नाही? खुश राहिली पाहिजे की नाही? सर्वात पहिले तुम्ही स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण माझ्यासाठी तुम्हीच झाशीच्या राण्या आहात आणि तुम्हीच रणरागिणी आहात.
तुमच्या जीवनात जेवढा संघर्ष तुम्ही केला, मला वाटत नाही कोणी केला असेल. तुमच्या जीवनातल्या अडचणी तुम्हाला माहीत, दुःख तुम्हाला माहीत आणि कसा तुम्ही हा संसार चालवता. कारण जवाई आमचा किती गुणी आम्हाला माहीत आहे, हो की नाही? माझ्या असंख्य बहिणींच्या जीवनातले जे क्षण आहे ते फार गांभीर्याने गेलेले आहे. ती लग्न होऊन घरी आली, त्यानंतर सासऱ्याला सांभाळ, सासूला सांभाळ, प्राजक्ताला सांभाळ, एका नंदीला सांभाळ, असं करता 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 अख्खं आयुष्य चिंतेत गेलं. आता पोरी मोठं झाली, पोरं मोठं झाले, अजून चिंता. आतापर्यंत तिची चिंता होती, आता येणाऱ्या जावायची चिंता, येणाऱ्या सुनेची चिंता. म्हणजे तिच्या जीवनात दुःख अनेक आहेत आणि हे दुःख कुठंतरी कमी करता येतात का? तिच्या चेहऱ्यावर थोडासा का हास्य आणता येते का? तिच्या या संसारिक गाड्यात ती कशी आपला गाडा ओढून राहिली तिला माहीत आहे. पण जात, धर्म, पंथ.